नमस्कार, HPN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. भारत विकास परिषदेच्या पंढरपूर येथील शाखेचा शुभारंभ करण्यात आला. पंढरपूर स्थापना दिन सोहळा व भाविपच्या पदाधिकारी आणि सभासदांचा दायित्व ग्रहण सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला.
भारत विकास परिषद ही देशात स्वयंसेवी संस्था म्हणून कार्य करत आहे. राजकारण विरहित सेवाभावी संस्था म्हणून याकडे पाहिलं जातं. पंढरपूर इथल्या भारत विकास परिषदेचा स्थापना दिन व दायित्व ग्रहण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष दत्ताजी चितळे, मुख्य अतिथी विद्याधर ताठे, तर भगवताचार्य वाणा उत्पात, भारतीय विकास परिषद पश्चिम क्षेत्राचे राष्ट्रीय सचिव राजेंद्र जोग, प्रांताध्यक्ष रमेश विश्वरूपे, प्रांत महासचिव अजय लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थिती होती. यानंतर डॉक्टर सुरेंद्र काने यांचा भारतीय विकास परिषद पंढरपूर शाखेचे अध्यक्षपदी, विमा मिरजदार यांचा उपाध्यक्षपदी, महावीर गांधी यांचा सचिव तर अजित कुलकर्णी यांनी खजिनदार म्हणून शपथ व पदभार घेतला. यावेळी भगवताचार्य वाणा उत्पात यांनी आशीर्वादपर भाषणात भाविपकडून समर्थ राष्ट्र उभारणीचे कार्य घडो अशी अपेक्षा व्यक्त केली.